विजेते ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा झाला. यामध्ये सर्व श्रेय मानाभिमान विकास फाउंडेशन, मानाभिमान विकास फाउंडेशन सर्व करणाऱ्या लोकांचे, आमच्या भरभरून करणाऱ्या प्रेम सहकार्य यांचं हे पूर्ण अथोगात प्रेम सार्थक झालेलं आहे. आणि हे 2022ला हे आम्ही थांबलेलो नाही आणि ते अथंग काम आम्ही पुढे चालू ठेवत आहोत. आणि त्याच निमित्ताने राज्य क्रीडा दिवस साजरा 22 तारखेला होतो. माझी एक विनंती आहे की सर्व खेळाडूंना, मार्गदर्शकांना आणि क्रीडाप्रेमींना आणि इतर सर्व ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्यावरती प्रेम करणाऱ्या लोकांना तुम्ही 2022 पासून अनेक लोकांनी आपले ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस 15 जानेवारी हा अजून साजरा करत नाही, तर हा दिवस आपल्या ज्यावेळेस होईल तेव्हा तुम्ही खरे महाराष्ट्राचे क्रीडाप्रेमी म्हणून ओळखला जातो. आणि हे तुम्ही आम्हाला आता सिद्ध करून दाखवायचं आहे की पुढील 2025 पासून ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांचा राज्य क्रीडा दिवस हा सण म्हणून साजरा करू. आणि ज्याला कोणाला वाटतं की सण म्हणून साजरा करू, अशा सर्व लोकांनी हात वरून करायचं की मी सहमत आहे. कोण आहेत बघू. माननीय ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांचा जन्मदिवस हा सण म्हणून साजरा होणार, अशा या सर्व क्रीडा प्रेमिकांना मी मानाचा मुजरा करतो आणि पुढील कार्यक्रम असाच चालू राहील. अशा सर्व पुन्हा एकदा पुरस्कारकर्त्यांचं आमच्या फाउंडेशनतर्फे, इथं सर्व कमिटीतर्फे आणि सर्व मान्यवरांतर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. एवढे माझे दिवसात बोलून शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना आणि उपस्थितांना कळवू इच्छितो की गेली कित्येक वर्ष या ऑलिम्पिक वीर कमिटीच्या वतीनं आम्ही एक उपक्रम राबवत होतो. बरेच उपक्रम राबवले. ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधवांचा जयंती दिवस राज्य क्रीडा दिवस व्हावा, जसा आजचा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा होतो, यासाठी आम्ही आंदोलनं केली, उपोषणं केले. शासन दरबारी बरेच वेळा गेलो. त्यावेळेला ह्या वर्षीपासून 15 जानेवारी हा राज्य क्रीडा दिवस साजरा व्हायला लागला. आपल्या संस्थेचं हे सर्वात मोठं यश आहे.
नक्कीच मनशुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कुणाची. या मान अभिमान फाउंडेशनसाठी एकदा जोरदार टाळ्या. नक्कीच अतिशय सुंदर असं आपण केलेली अगदी इवलेसे रूप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. नक्कीच प्राध्यापक अरुण पिसाळ सर, आपण या प्रास्ताविकाच्या माध्यमातून व्यक्त केलेली खतखत आणि दिलेलं प्रोत्साहन नक्कीच आमच्या सर्वांसाठी एक प्रेरणादायी असेल. यानंतर अतिथी देवभव या उक्तीप्रमाणे आलेल्या सर्व पाहुण्यांचा यथोचित सन्मान करणं हे देखील आपलं एक कर्तव्य बनतं आणि म्हणूनच की काय या ठिकाणी आमंत्रित झालेल्या आपल्या या विनंतीला मान देऊन आलेल्या सर्व आमंत्रितच मान्यवरांचा या ठिकाणी यथोचित सत्कार मान अभिमान फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी केला जातोय. सर्व मान्यवरांना विनंती आहे की या मान अपमानाचा माध्यमातून खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही सगळेजण खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात आणि तोच अभिमान पाठीशी राखून या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. अतिथी देवभव या उक्तीप्रमाणे या राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या सर्वांचंच या ठिकाणी स्वागत करू इच्छितो. सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित असलेले ऑलिम्पिक वीर पैलवान बंडामामा पाटील यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. मी अध्यक्ष प्राध्यापक अरुण पिसाळ सर यांना विनंती करतो की त्यांचं यथोचित आपण स्वागत करावं. ऑलिम्पिक वीर पैलवान बंडामामा पाटील यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण स्वागत नक्कीच करूयात. 1964 सालच्या ऑलिम्पिक टोकियो येथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये त्यांनी या भारताचं नेतृत्व केलं होतं आणि अशा या ऑलिम्पिक वीराचा सन्मान या ठिकाणी होत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण नक्कीच त्यांचं विशेष कौतुक करूयात.
लाईव्ह सुरू आहे म्हणून चालू झालं.
आदरणीय अतिथी ऑलिम्पिक वीर पैलवान बंडामामा पाटील यांचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे.
केली की.
त्यानंतर शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त हिंदकेसरी पैलवान दीनानाथ सिंहजी उर्फ अण्णाजी यांचे या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. मी सन्माननीय प्राध्यापक पैलवान अमोल साठे सर यांना विनंती करतो की सन्माननीय हिंदकेसरी महोदयांचं या ठिकाणी आपण स्वागत करावं. शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त हिंदकेसरी पैलवान दीनानाथ सिंह उर्फ अण्णाजी, टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं देखील स्वागत करूया. एवढं मोठं थोर व्यक्तिमत्व आपल्या विनंतीला मान देऊन या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहे. आदरणीय अण्णांचं या पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा मनपूर्वक मनस्वी सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
हे काय आलंय हे? कळत नाही लाईव्हचं हे काय आलंय.
धन्यवाद सन्माननीय अण्णाजी. यानंतर विधान परिषदेचे आमदार आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब यांचे सुपुत्र युवा नेते साहिल बाबा शशिकांतजी शिंदे यांचं स्वागत विनोदजी कदम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. विनोद कदम, आपणास विनंती, युवा नेते साहिलजी शशिकांतजी शिंदे यांचे या ठिकाणी आपण स्वागत करावं. सर्वांनी युवा नेते श्री साहिल बाबा शिंदे यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. त्यानंतर हिंदकेसरी चंदगीराम यांचे पुतणे तथा कालीरमन फाउंडेशनचे अध्यक्ष आणि सुप्रीम कोर्टाचे निष्णात वकील ॲडव्होकेट सुरेंद्रजी कालीरमन साहेब यांचं स्वागत नितीनजी शिंदे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. ॲडव्होकेट सुरेंद्रजी कालीरमन साहेब यांचं स्वागत नितीनजी शिंदे यांच्या वतीने या ठिकाणी केलं जात आहे. त्याचा त्यांनी सन्मानपूर्वक स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
ॲडव्होकेट सुरेंद्रजी कालीरमन साहेब. त्यानंतर खास दिल्लीहून या ठिकाणी पुरस्कार्थी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मान्यवर देखील म्हणून उपस्थित असलेले सन्माननीय प्रवीण कुमार त्यागी साहेब, आपलं स्वागत अध्यक्ष प्राध्यापक अरुण पिसाळ सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. प्रवीण कुमारजी त्यागी साहेब यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे.
Vitthal Bole channel लाईव्ह.
त्याचबरोबर हॉकी क्षेत्रातील मार्गदर्शक म्हणून आम्हाला अभिमान असणारे व्यक्तिमत्व सन्माननीय संजयजी सदाशिव पाटील काका यांचं स्वागत विनोद कदम यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. हॉकी क्षेत्रामधील एक असामान्य आणि कर्तृत्ववान व्यक्तिमत्व ज्यांच्या माध्यमातून हॉकी क्षेत्र याचा गुणगौरव आपल्या सर्वांना होतो आहे, अशा मान्यवरांचे या ठिकाणी.
खाली नाही शेअरचं ऑप्शन.
त्याचबरोबर मिशन ऑलिम्पिक गेम्स असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय अजयजी साळुंखे यांचं स्वागत यशवंत थोरात यांना विनंती करतो की त्यांचं आपण स्वागत करावं. सन्माननीय यशवंतजी थोरात, सन्माननीय अजयजी साळुंखे, अध्यक्ष, मिशन ऑलिम्पिक गेम्स असोसिएशन. मी रमेश थोरात यांना विनंती करतो की सन्माननीय अध्यक्ष महोदय, मिशन ऑलिम्पिक गेम्स असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय अजयजी साळुंखे साहेब यांचं स्वागत पैलवान रमेश थोरात सर, क्रीडालक्ष यूट्यूब चॅनलचे सर्वेसर्वा, संत कृपा शिक्षण संस्थेचे उत्कृष्ट क्रीडा शिक्षक प्रशिक्षक म्हणून असणारे हे कराडचे पैलवान रमेश थोरात सर यांच्या वतीनं अध्यक्ष अजय साळुंखे सर यांचा या ठिकाणी सत्कार केला जातो आहे.
माझ्या इथं घेऊन बस की 2 मिनिटं.
त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आजचा हा कार्यक्रम होतोय, ते म्हणजेच ज्यांच्या अध्यक्षीय माध्यमातून खऱ्या अर्थानं कार्यक्रम होतो आहे, तसं व्यक्तिमत्व मान अभिमान फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक अरुण पिसाळ सर यांचं स्वागत आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर ॲडव्होकेट सुरेंद्रजी कालीरमन साहेब यांना विनंती करतो की अध्यक्ष महोदयांचे या ठिकाणी आपण स्वागत करावं.
तिकडे तिकडे. लाईव्ह कुठे बघायचं? शेअर कसं करायचं इकडे जरा बघ. मोठं कर.
मान अभिमान फाउंडेशनचे अध्यक्ष प्राध्यापक अरुणजी पिसाळ साहेब यांचं स्वागत आजच्या या सोहळ्याचे मान्यवर ॲडव्होकेट सुरेंद्रजी कालीरमन यांच्या वतीने या ठिकाणी केलं जात आहे.
शेअर करा. आले का नाही?
आले.
त्याचबरोबर मान अभिमान फाउंडेशनचे निवड समितीचे सदस्य विनोदजी कदम यांचं स्वागत दिगंबरजी सुतार सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. दिगंबर सुतार, आपणास विनंती आहे. सन्मान्य विनोद कदम सर, निवड समिती, मान फाउंडेशन. सन्मान्य गोपणे सर यांना मी विनंती करतो की विनोदजी कदम सर यांनी त्यांचं स्वागत करावं. विनोद कदम सरांचं आपण स्वागत करावं. गोपणे सर.
माझं झाल्यावर.
सन्मान्य विनोद कदम, निवड समिती, मान अभिमान फाउंडेशन.
लिंक शेअर कशी करायची?
गोव्याचे रघुनाथ शिंत्रे सर, आपणास विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठावर यावं. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे सर्वच मान्यवर या ठिकाणी आमच्या आदरातिथ्य आहेत. आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल पुनश्च एकदा मनस्वी आपलं सहर्ष स्वागत आहे. असं म्हणतात की गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी, कोलाहलात माणूस शोधतो मी.
कारेकर सरांना सेंड.
अशी आपुलकीची जीवाभावाची माणसं आपल्या या कला क्रीडा क्षेत्रामध्ये काम करत असताना नेहमीच आपल्याला पानवट्यावर उभी असतात आणि त्यापैकीच आपण सर्वजण एक आहात. आणि म्हणूनच की काय आमच्या या विनंतीला मान देऊन एक अद्वितीय व्यक्तिमत्व म्हणून आपल्या या पुरस्काराचं आयोजन, नियोजन, प्रयोजन करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झाला. त्या निमित्तानं आपल्या सर्वांसमवेत या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी आजच्या या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती तथा प्रमुख प्रमुख अतिथी सन्माननीय ॲडव्होकेट सुरेंद्रजी कालीरमन साहेब, सुप्रीम कोर्टाचे निष्णात वकील तथा कालीरमन फाउंडेशनचे अध्यक्ष तथा हिंदकेसरी चंगीराम यांचे पुत्रे, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्यांना मी मनोगत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आमंत्रित करतोय. सर, आपका मनोगत यहाँ पे होने वाला है. सर के लिए एक बार जोरदार तालियां होनी चाहिए. एडवोकेट सुरेंद्र जी कालीरमन साहब.
मंच पर आसीन मेरे पिता तुल्य देश के महान खिलाड़ी व सम्मानित मंच व मंच के सामने बैठे हुए आज के, मैं कहूं कि वो दूल्हे हैं, अवार्डी हैं वो, जिन्होंने एक लंबे समय तक समाज की खेल की सेवा की है, जिसमें युवा भी हैं और बुजुर्ग भी हैं और नौजवान भी हैं।
माझा त्याच्यावर बसणार की सरांच्या बाजूला.
आज इस खेल दिवस के ऊपर आज जो पावन पावन आज जो दिन है, जो खेल के जादूगर, हॉकी के जादूगर, महान खिलाड़ी, जिनके उपलक्ष्य में खेल दिवस मनाया जाता है, मैं इस मंच के माध्यम से उनको नमन करता हूं और उस महान आत्मा से हमें सबको सीखना है कि सबको चैंपियन बनना है और इस देश के लिए अधिक से अधिक खिलाड़ी तैयार करने हैं। मैं पिछली बार भी आया था इस आयोजन में, पिछली बार से अब की बार और ज्यादा अवार्डी और ज्यादा दर्शक हैं और मैं उम्मीद करता हूं कि अगले साल जो तीसरा सीजन होगा उसमें जो ऊपर की जगह है वो भी भरनी चाहिए। तो मैं एक बार आप सभी से निवेदन करूंगा कि अमोल भाई के लिए एक बार आप सभी तालियां बजाएं, उसका उत्साहवर्धन करें, जो एक पूरी साल लगकर इस प्रोग्राम का आयोजन करता है। मुझे ये बताते हुए बड़ी खुशी हो रही है कि आप महाराष्ट्र में ही नहीं पूरे देश में जो इस अवार्ड की चर्चा होती है कि अमोल भाई इतना अच्छा आयोजन करते हैं जिसकी पूरी साल चर्चा होती है। मैं ज्यादा समय नहीं लेते हुए मैं कहना चाहूंगा कि भविष्य में कालीरमन फाउंडेशन के द्वारा जो भी कभी मदद होगी, तन हो मन हो धन हो, जब भी आप लोग बुलाओगे, जहां भी बुलाओगे, मैं और मेरा परिवार हमेशा आपके लिए खड़ा रहूंगा। जय हिंद, जय महाराष्ट्र।
धन्यवाद ॲडव्होकेट सुरेंद्र कालीरमन साहेब. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश वालों की कभी हार नहीं होती, यही आपने बताया. यानंतर या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी आणि आपल्या जे काही पुरस्कार्थी या ठिकाणी आहेत त्या पुरस्कार्थींना मार्गदर्शन करण्यासाठी, मला वाटतंय पुरस्कार्थी काही बालचिमूर देखील आहेत, त्यामुळे आमच्या महाराष्ट्र राज्याचे लाडके व्यक्तिमत्व, विधान परिषदेचे लाडके आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांचे सुपुत्र युवा नेते साहिल बाबा शिंदे यांना विनंती करतो की आमच्या या पुरस्कार्थींना आणि उपस्थितांना आपलं मौलिक मार्गदर्शन करावं. एकदा जोरदार टाळ्या युवा नेते सन्माननीय साहिल बाबा शिंदे यांच्यासाठी.
मेजर ध्यानचंद पुरस्कार समिती, कालीरमन फाउंडेशन आणि मान अभिमान विकास फाउंडेशन
चालेल.
यांनी राष्ट्रीय क्रीडा दिन निमित्त आयोजित केलेल्या क्रीडा पुरस्कार सोहळ्यात प्रमुख उपस्थित हिंदकेसरी दीनानाथ सिंह यांना, ॲडव्होकेट सुरेंद्र कालीरमन सर, पैलवान बंडा पाटील मामा, अजय साळुंके सर, तसेच आयोजकांपैकी माझे मित्र पैलवान अमोल साठे व इतर मान्यवर यांचे.
सीन कशाला लागतं ह्याचं
प्रथमतः शिंदे साहेबांना इथं येता नाही आलं, त्यांच्या वतीने मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. साहेबांना मुंबईला एक काम असल्यामुळे, बैठक असल्यामुळे त्यांना इथं उपस्थित राहता नाही आलं.
अरे मी बसणार आहे तिथे. मी बसणार आहे ग तिथे.
भाषण हा माझा काही पिंड नाही आहे, त्यामुळे काय थोडं वर खाली झालं तर समजून घ्या सगळ्यांनी. या कार्यक्रमाला जे काही खेळाडू, सगळे खेळाडू किंवा माझे सत्कार मूर्ती आहे, त्यांना मी माझ्या वतीने आणि शिंदे परिवारच्या वतीने खूप अभिनंदन देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो.
बाई, बंद कसं करायचं पण? हे बंद कसं करायचं?
मला खरं तर सगळे जे आयोजक आहेत यांचं अभिनंदन करायचं आहे, का की या खेळाडूंच्या पाठी.